गावठी कोंबे.
हे कशी तुका
अरे वजनदारा. किती वर्षापासून येतास?
स्टार्टिंग पासून
पंचवीस सव्वीस. बापरे. अच्छा, किती वर्ष झाली तुका?
किती वर्ष झाली भाई? खूप
काय सतरा वर्ष काम करता.
भाई ते पहिले ना दोन रुपयान मिळत कुल्फी, आता बघ किती रुपये आधी किंमत, दहा रुपये.
किती झाली? युपीचो हा, पण मालवणी येता ना सगळा? सगळा येता.
हे आपले आडवलीचे लाडाचो गोलमो आरडा
लाडाचो गोलमो.
शंके होत, कुर्ले होत, सौंदाळे होत, कोकऱ्याची पोरा होत, कोलमी
ओके.
शेरचा पिल्लू या.
पिल्लू या.
आणि कुडू म्हणजे कोण?
हा
पप्पा.
कुठे म्हणजे मोठं पप्पा.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज वार आहे बुधवार आणि आज असतो विरणचा आठवडी बाजार. तर विरण हे मालवण तालुक्यातच येतं आणि तिकडे आज आपण चाललो आहे. आमच्याकडून नऊ किलोमीटर आहे. तर तिकडे जाऊन आज आपण हा बाजार बघणार आहोत. छोटासा बाजार असला तरी भरपूर भरतो. आजूबाजूच्या गावातील लोक इकडे या बाजाराला येतात आणि सध्या सीझन चालू आहे काजूंचा वगैरे, त्यामुळे खूप गर्दी असणार आहे. तर चला, जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता मी पोहोचलोय विरणच्या बाजारपेठेत. बरीच गर्दी आहे आणि इकडे आपल्या मित्राचा स्टुडिओ आहे अक्षयचा. <laughs> विरण बाजारपेठेतच आहे. हे बघा, बॅनर वगैरे बनवते ना,
बॅनर तिकडे आहे खाली प्रेस, इकडे स्टुडिओ आणि इकडे प्रेस आहे.
प्रेस तिकडे आहे. ओके, कॉन्टॅक्ट नंबर येऊच ना, कोणाक बॅनर वगैरे बनवायचे असतील.
चॅनल चॅनलची ऍड बॅनरवर पण केलेली आहे.
हा यूट्यूब चॅनल आहे बघा, मालवणी viran bajar. तर आता आपण बाजार बघूया.
चल जाऊया वरती त्या साईडला त्या आंब्याच्या झाडापर्यंत आणि खाली दत्त मंदिरापर्यंत.
सध्या गर्दी आहे खूप, सीझन चालू आहे काजूंचं वगैरे.
हा आता मे महिना झालो ना, सुट्टी पडली, सगळ्यांची परीक्षा संपली, त्याच्यामुळे सगळे मुंबईवाले येईल बाजारात. मी अजून करूक नाही व्हिडिओ, मी करतोय दरवेळी दरवेळी पहिली व्हिडिओ, आणि यावेळी थोडा प्रिंटिंगचं काम असल्यामुळे केलंय नाही.
ओके ओके ओके
आता तुझ्या मार्फत आपण दाखवूया आपलं बाजार.
ओके, चला. तर आम्ही बाजाराच्या या टोकाला आलोय. या टोकाला आहे बँक ना.
या साईड या साईड सिंधुदुर्ग बँक आहे, सिंधुदुर्ग बँक या साईडनं इकडनं बाजार खाली पूर्ण चालू होता.
ओके, इथून स्टार्ट. तर इकडे मिरची आहेत
मिरचीवाले ही एकशे ऐंशी आहे, एकशे ऐंशी आहे ना काका? आणि ही दोनशे,
एकशे ऐंशी आणि दोनशे, चांगल्या क्वालिटीची
लाल लाल मिरची.
भाजी. भाजी भरपूर असते ना
हा भाजी
इकडे, सगळी भाजी. आणि आजूबाजूच्या गावातली सगळी लोक या बुधवारा दिवशी इकडे येतात.
पूर्ण पूर्ण. आणि आता नवीन इकडे ब्रिज पण होता एक आमच्या मालवण गावामध्ये, त्यांनी आडवली माळली जॉईंट होती या, आणि ती झाली ना का त्या साईडीक मग आडवली माळली श्रावण त्या साईडचे सगळे गाव आहेत ना जे ते इकडे बाजारात येतले, कारण त्यांका पण ह्योच जवळ होतलो बाजार, फक्त चार किलोमीटर ह्यो बाजार फक्त त्यांका.
हां, ओके. हां हां, ओके.
हे काय आहेत? टोस्ट वगैरे,
हा, हे टोस्ट वगैरे,
स्नॅक्स.
बेकरी आयटम सगळे कुरकुरीत.
ओके, काय रेट कसं?
फरसान विरसान सांगा जरा.
एकशे साठ रुपये किलो. इकडे कलिंगड आहेत. कुठून आलात काका?
इथला लोकल
लोकल इथलेच आहेत,
लोकल मसुरा
मथुरा.
मसुऱ्याचे आहेत.
कशी आहेत कळिंग ना? किलो कशी? किलोवर काय रे ब- नागावर देतात?
नगावर
एक किलोवर पण आहे, नगावर पण आहे.
किलो कशी?
किलो पंचवीस रुपये आहे,
आणि
पंचवीस रुपये किलो.
नगावर शंभर आहे, साठ आहे,
हा
ओके,
असं आहे. एक फळ तीन किलो, चार किलो, पाच किलो.
किती बेस दाखवा जरा, अशी दाखवा ना बेस बेस ती कापलेली.
हे
लाले लाल.
हा बघ,
हे वरचे कापून दिलेले आहे. गेले पोरगी आणणार.
ओके, लाल लालच,
एक नंबर कलिंगड.
टेस्ट टेस्ट करू, टेस्ट करू दिला नाही त्यांनी.
कुठला? हे शंभर आहे, साठ आहे.
लाल लाल कलिंगड. इथून मच्छी सुरू झाली.
हा, हे मच्छी मार्केट, आमचं मच्छी मार्केट हा.
मच्छी कोळंबी बघ एवढे आहेत. कसं ऑटो?
हे कसं रेट लावलं?
दोनशे रुपये
दोनशे रुपये दोन वाट्या.
एक ऑटो. मोठे होत रे ते.
एक वाटा दोनशे.
आणि ते चार मोरी ना, दोनशे रुपये एक तीन.
बारकी पिल्ला देऊची.
आणि कुठलं तू? आचऱ्याचो दादा.
अकराचे दादा ते.
<laughs> सुका जावला कसो हा?
हा, पन्नास रुपये शेर.
पचास रुपया.
ह्यो शेर आणि हे काय? अर्धो शेर म्हणजे शे शेरचो शेरचा पिल्लू या.
हे अर्धो शेर. आणि कुडू मोठो असता ना तो. आणि कुडू म्हणजे कोण?
हा,
पप्पा. <laughs>
हे जॉनी. हा
बरेच मासे आहेत. हा, एका ओळखतोय मी.
हा मग अरे फेमस आहे सगळीकडे, सगळीकडे फेमस.
<laughs> चिकन घेऊन जातो मी यांच्याकडे. तो काय मोठो हा? बडो
मोठो दाखव जरा, मोठो मासो दाखव.
मोठे आहेत.
हा,
नाव काय माहिती हा?
हे हयतो हयतो खयचो मासो तो?
वडाव.
वडाव. काय काय हा
ह्यो सुळो आणि तो बोडाव असा. यांनी काय आणले नी हा? बांगडे, सुळे, कुर्ले पण आहेत.
आज आमका मच्छी नको हा. आमच्या तकडी जेवण वरती लग्न.
हे रान आहे ना हे?
खयचे? नाही नाही नाही. हे हे खयचे मासे?
मग कायचे
हे हे मासे कसे, नाव का त्यांचा?
नाव नाव राणे बघला, माका माहिती आहे थोडा थोडा.
हे बघ, आडनाव पण असतं माशांका.
बारके पण नाही वीस रुपयाचे जेवण.
ग
त्यांचं नाव काय पण?
आता मी घरात जाते.
राणे
काय गे नाव काय त्यांचा? आडनाव आडनाव झाला, नाव काय?
हे आडनाव झाला.
हो
कोलमी कशी? शंभर रुपये वाटवा. हे खाडी येतले होत. हे पालू होत वाटता. पालू, तांबोशी, बोईट.
हे तुका माहिती असते नावा?
या बोईट ना.
अच्छा, कुठून आलात तुम्ही?
हे आपले मांडलीतले, हे आमचे स्थायिक आहेत.
मांडलीतलेच आहेत. सगळे आजूबाजूच्या गावातलेच येतात.
हा, हे आमचेच आहेत ते स्थायिक सगळे आमच्याच गावात.
ओके. काय कापतात? बालू बघ एवढं. ही फेमस आहे ना शकू आते?
हा, माझ्या व्हिडिओ दिसतली हो, फेमस. अरे शकवाते आपली फेमस हा. शकवात एक भेटा खैसून
तू बघलं माका
हो, व्हिडिओ त्याच्या बघलाय मी लय वेळा.
खैसून येतात तर मग
हो पैसो कमावता.
हो.
हो.
<laughs> खयचे खयचे मासे आणलं? शेंगटी आहे काय ती?
शेंगटे हत, कुर्ले हत, सौंदाळे हत, कोकऱ्याची पोरा हत, कोलमी हा, बारीक वेडी हत, मोठे बांगडे हत, सौंदाळे हत, बोडाळे हत.
ओके. लय व्हरायटी आहेत.
भरपूर आहेत.
वा, भारीच.
तो ह्या मॉल आहे त्याच्याकडे माशांचो, माशांचो मॉल आहे त्याच्याकडे
अरे, आणि सुके पण आणलं ना.
हो थोड्या
सगळ्या.
बांगडे कसे आहेत ते?
दोनशेचे पाच स दिलंय.
दोनशेचे पाच लावसा.
माका माका फुकट मिळतात आहे ना मासे.
हा सौंदाळे दोन.
तुका फुकट आहे?
हो, माझ्यासाठी सगळे मासे फुकट आहेत, काय हो घेतो.
ह्याचा आता लगीन करूचा आता होकाल बघता काही सांगणार नाही आमका.
ते आता आम्ही बाजारात शोधतो.
गावना नाही देणार नाही कोण माका.
बाजारात सुद्धा खंयसून इलस तू?
ह्यो अजगणीचो अमोल
अजगानी अजगानी.
हो
होय
मित्र माझो
तर तू ह्याचा करू शिकलो
हो, माका
तो
बाकी कांबळे बिंबळे
शिकवलं ना ना.
एकदमच ते आम्ही दोघं एक एकदमच असतो ते.
<laughs>
तर मच्छिंद्र कांबळे पुचन्य पण सगळे सगळे हे करतात त्यात.
हा, होय होय.
लकी लकी दादा, लकी दादा मेन्शन केला ना तुका बघ.
येस, मालवणी लाईव्ह.
हो हा.
<laughs> सुकी मच्छी,
सगळे हा सुकी मच्छी हे आपले अं, आडवलीचे लाडाचो गोलमो.
लाडाचो गोलमो ह्यो.
लाडाचो गोलमो,
आरडान दाखवा जरा ते काय, एकदा आरडान दाखवा.
लाडाचं गोल म्हणून सांगा. झाडाचं तो झाडाचं झाडाचं काय तुमच्या झाडात येता, झाडात येता
हे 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 का काय म्हणतात?
तेंडली सुकट, तेंडली.
हा हे बघ
टेंडली सुकाट.
एक देवा पन्नास.
ओके.
बारीक बारीक आणि प- बऱ्याच व्हरायटी आहे ते बघ यांच्याकडे, छोटे मोठे सगळ्या सगळ्यावाले आहेत.
हम्म, जाडवालो आहे, मोठो थोडं मोठो बारीक सुकट ना.
आणि हे बघ मोठे आहेत हे बघ. सगळे हो होलसेल रेट एकदम. काय गावठी कोंबडी.
तर इकडे ना सगळी गावातली माणसं आहेत, भाज्या घेऊन आली आहेत.
हा हे बघ चवळी, ही चवळी कि- कशी? एकशे वीस रुपये. की कशी आहे किलो शेर काय?
एकशे वीस रुपये कुळीत शेर
आणि हे तो अं, या कुळी हे किती रुपये?
कुळीत.
तीनशे रुपये पायली. ओके. हे बघ ही
आणि कुठली होती सगळी? तुम्ही खायचे?
हे आमच्या ब- आ- ह्याच्यातली आवळत्यातली, आवळत्यातली ही माशात घालतात ती तिरपाळा.
हा येस. <laughs> कोंबे पण आहेत रे.
हा हे बघ कोंबे गाव.
कोंबे बघूया, कोंबे, गावठी कोंबे.
हे कशी दिला?
अरे वजनदारा गपगपीत दिसता.
कसं ह्यो एक? पाचशे रुपये, पाचशे रुपये.
पाचशे पाचशे रुपये.
गावठी अंडी आहेत ती बघ.
हा अंडी पण आहेत.
अंडी. तुम्ही खायचे या या काही नाही असते घेऊन.
तुम्ही खायचे?
डिकवल, डिकवल, डिकवल म्हणजे गोळवणच्या पुढे, गोळवण खोटला वायंगोडा त्या त्या साईड तो सगळं
डिकवलचे आहेत. हा बरोबर. केळी पण घरचीच आहेत काय?
सगळे गावठी.
सगळं घरचं आहे, गावठी. इकडे भाजी आहे, भाजी.
हे जुनो ह्यो आमचो जुनो दुकानदार हा सुंदर काका, हे बाजार स्टार्टिंग पासून.
हा किती वर्षापासून येतास? पंचवीस सव्वीस. बापरे.
अच्छा, खूप पूर्वीपासून.
किती वर्ष झाली होय? खूप जुना दुकान, खूप जुना दुकान आहे माझं.
<laughs> टोमॅटो कसे?
आणि सगळी हय तुमका सगळी फळा मिळू शकतात हा. म्हणजे पाच सहा प्रकारची वेगवेगळी फळा, चिकू, केळी, सफरचंद वगैरे ह्या कायमच मिळतात याच्याकडे.
वीस रुपये किलो. हा, फळा पण आहेत. अच्छा, सगळं काय आहे इकडे गावठी सगळं कडधान्य.
कायम. हे बघ, हे बघ, उकडे उकडे तांदूळ, उकडे तांदूळ एक ठराविक ठिकाणी मिळतं ते, सगळीकडे नाही मिळत आता, बंद कमी झाले सगळे.
उकडे ना, उकडे तांदूळ. हा बरोबर,
नंतर या गावठी तेल हा, आपला काढीव तेल, काढीव तेल, ही कडधान्य आहेत सगळी, बऱ्याच प्रकारची कडधान्य आहेत.
काढीव तेल. हा अरे
गावठी बाजारासाठी स्पेशल आमचो बाजार हा.
येस, सगळं गावठी आहे.
हे बघ, हे बघ, हा हे बघ, हे चिंचेचा आंबाट.
इकडे पण सगळं गावठी. हा, आंबाट वगैरे.
कणी हा, उकडी कणी, उकडी कणी म्हणतात.
हे कणी. ओके, कसे आहेत तांदूळ उकडे कसे?
ते अक्के कणी कणी ऐंशी रुपयाचे आणि कणी सुद्धा ऐंशी रुपयाचे.
ऐंशी रुपये. ओके,
हो, चिंचेचा आंबाट हो सगळं गावठी.
सगळं गावठी आहे इकडे.
गावठी गावठी
हे पो- पोहे पण होते बघ गावठी.
मस्त.
गावठी पोहे
हा हा
त्यानंतर लोणचा, हळद
लोणचा गावठी.
अरे सगळा. तुम्ही खायचे गोमड्यातले?
मी घुमड्याचो बिरमुळे.
ओके.
उमड्यातले. हे हो काका जुने आहेत खूप, खूप
हा हा हा
साठ रुपये किलो सुपारी असल्यावर साठ रुपये
जुने, खूप वर्षापासून. तेव्हा असे
अरे वा.
पाचशे रुपये किलो
बरेचसे दुकानदार आहेत आमच्या बाजारात जे खूप वर्षापूर्वीपासून येतात.
हा बरोबर
आम्ही तेव्हा आमचा जन्म झालो ना तेव्हापासून हे येतात.
बरोबर.
बरोबर.
गणेश कॅशू.
हय हय आमच्या दुकानात काजू वगैरे घेतो ना, काजूचे बिये.
येस, मी पण इकडेच घालतोय.
ह्यो आपलो भाव अमोल,
ओके. <laughs>
ह्यो आमचे भाव प्रसाद, हे आमचे मालक प्रसाद भाई.
येस, ओळखतोय.
हे काजूचा दुकान आहे आमचा. काजू इकडे तुमका होलसेल रेट, रिटेल सगळा मिळू शकतो इकडे.
येस, खूप मोठी फॅक्टरी आहे.
कोकणी मेवा हा फॅक्टरी आहे, त्याचा पण व्हिडिओ आपण बघू एकदा कधीतरी करून.
येस, नक्की.
इकडे काजू बी पण घेतली जातात. प्रसाद कसो रेट आता?
एकशे दहा रुपयापासून एकशे तीस टाकत.
म्हणजे क्वालिटीनुसार,
हा
सात नंबर असले एकदम मोठे
साईजनुसार. हां
तर एक
किलो शंभर काजी लागतात, ते काजी एकशे तीस रुपये रेट आहे.
ओके ओके.
आणि हा आमचा माझ्याच भावाचा भा भाजीचा दुकान आहे ओंकारचा.
हां बरोबर. आणि इकडेच तुझं घर आहे ना?
हा ह्या माझा घर, इकडे प्रेस आहे माझी आतमध्ये, आणि इकडे सरबतचं दुकान आहे.
येस.
आता तो बोर्ड दिसतो त्याच्या मागे प्रेस आहे माझी.
ओके, जाऊया तिकडे.
हो
गणेश भाई.
गणेश भाई, तो आपला मोठा भाऊ गणेश भाई, सगळ्यांसाठी पेप्सी.
<laughs> येस. काय पेप्सी? <laughs> एकदा बनवूया फॅक्टरीचा व्हिडिओ.
हो, एकदम नक्की.
येस. शॉपमध्ये बरंच काय काय आहे, सगळं विकतं ना?
गणेश हा
होय होय होय.
काय काय मिळतं?
आमच्या दुकानात काजूगर, सालवाले काजू, सोललेले काजू, मसाला, सॉल्टेड, फ्लेवरचे काजू,
काजू. अच्छा अच्छा.
आगळ कोकमा
आवळा मावा, आवळा पेटा, आगळ, कोकम.
सध्या रेट काय आहे? ओके, सध्या काय रेट आहे काजूंचे वगैरे?
काजूचा सालवाल्याचा एकशे तीस रुपये, सोललेला एकशे पन्नास रुपये, सहाशे
हां
दोनशे ग्रॅमचं पाकिट.
पन्नास रुपये आणि सातशे पन्नास रुपये किलो.
हा किलोचा रेट सांग.
ओके ओके. इकडे सगळे आहेत बघा आयटम्स. गणेश कॅशू. हा अरे क्वालिटी मस्त आहे.
असं पण पॅकेजिंग केलं जातं का, बॉक्स पॅकिंग?
हे सॉल्टवाले काय की मसालेवाले?
हे cheese tomato, mini lemon, mint lemon,
Cheese tomato. Okay, फ्लेवरवाले.
पेरी पेरी असे वेगवेगळे फ्लेवर आहेत केलेले
हे कसे आहेत?
थाय चिली दोनशे रुपये, दोनशे रुपये दोनशे ग्रॅम.
याच्यावरती प्राइस काय? दोनशे. ओके, दोनशे रुपये दोनशे ग्रॅम. आणि हे सालवाले ते?
हम्म.
सालवाले साडेसहाशे रुपये, सोललेले साडेसातशे रुपये किलो.
हां, ओके.
हे काजू दोन किलोच्या वर घेतल्याच्या नंतर किलो शंभर रुपये कमी होतले.
अच्छा, ओके.
इकडे आपला मसालो पण आहे बघ, तर काढीव तेल आणि मसालो हे पण मिळतं आपल्या.
मालवणी मसालो. येस. लिंबू सरबत.
स्पेशल लिंबू सरबत
नाव कसं याचा?
Nerurkar Ankush cold drink.
Okay, Ankush cold drinks.
हा बरा ना, पाऊस येतलो,
मामू इलो मामू बाजारात.
पाऊस येतलो ना.
मस्त पावसाचं वातावरण झाला.
अमोला गोळाकला नाही, अमोलाच्या गावातले.
आमच्याच गावातले.
<laughs>
लिंबू सरबत. हे वर्धमानचं दुकान, भुशेरी दुकान.
हा, तर तिकडे मिरची वगैरे सगळं मिळतं आपल्या. जे आयटम आपल्याकडे काही मिळत नाही ना आजूबाजू, ते आमच्या इथं इकडे म्हणजे बाजारात दोन दुकानं आहेत मोठी, वर्धमान आणि कुशे.
ओके. हां हां. अच्छा, ओके.
त्यानंतर या आपल्या बेकरी, इकडे मी कायम असते आपला नाश्ता बिष्टा करूसाठी इकडे वडे भजी सगळा इकडे दाखवतो.
बेकरी, वडापाव.
शिर्के काका आमचे आचारी.
ओके.
हे बघ वडे भजी समोसा
दोन वडापाव.
सगळं एकदम टेस्टी.
नाव काय बेकरीचं?
सिद्धिविनायक बेकरी.
सिद्धिविनायक बेकरी. ओके. तर आता खालच्या साईडला चाललोय, बरीच गर्दी आहे.
हा खाली मंदिर आहे, दत्त मंदिर खाली आहे.
हा, मंदिर आहे तिकडे समोर.
हो, इकडे आपले प्लास्टिकचे सगळे व्हरायटीज. इकडे पण एक दुकान आहे आपलं हॉटेल, हा हॉटेल चैत्राली, पप्पू काकाचा हॉटेल आंबेडकरांचा.
येस, चैत्राली. ओके.
म्हणजे जुना जुने जे कोण असतील व्हिडिओ बघत त्यांका सांगते मी, कांता काकांचं दुकान ह्या, जुना कांता काकांचा फेमस दुकान होता आपल्या बाजारातलं.
हां हां. ओके, कांता काकांचं.
आता त्यानंतर हे आपल्या बंडू काकाचं दुकान.
आणि इकडे सगळं प्लॅस्टिक
हा प्लास्टिक सगळं सामान हे होम मध्ये घरात यूज होणारे सगळे आयटम इकडे तुमका मिळू शकतात.
सगळे. येस.
हो, तर ह्या इकडे हो हे दुसरं, हा दुसरं भुसारी दुकान आपल्या गा बाजारातला सुशांत.
आतमध्ये आहे दादा. ते समोर आहे ते कुशांचं दुकान ना? येस
ही दोन मोठी दुकानं आहेत आपल्या बाजारातली. त्यानंतर इकडे पांडू काकाचं दुकान आहे, सनी फेमस
येस, पांडू काकांचं दुकान, चपलांचं दुकान. मागे आपण मांजरांचा व्हिडिओ बनवला होता यांच्याकडे. नवीन हा काय मांजर? अरे हा रे, भारी पळालो. याचं नाव काय ठेवला? पळता. हे पण एक प्लॅस्टिकचं दुकान आहे, म्हणजे सगळ्या वस्तू भेटतात.
निखिलचं दुकान, निखिल कुशे, निखिल कुशे तो काय मालक.
कोणाचं? निखिल कुशे. ओके ओके. सध्या सगळे बिझी आहेत.
इकडे घंटा बिंटा सगळे मिळते ते बघ,
हा हा.
हे घरात यूज होणारे सगळे आयटम, पिंजरे वगैरे.
येस.
हे बघ, हे बघ, हे बघ हा कढई, त्यानंतर म्हणजे जा बेसिक यूज होता ना जा तुमका कधी पण काही मिळू शकतं इकडे घरातला घरातलो आयटम अशा टाईपमध्ये या दुकानात.
अरे कढई सगळं, बेड्या वगैरे. हम्म ओके,
अशी दोन दुकानं आहेत आपल्या बाजारात. त्यानंतर खाली इकडे अमितदादाचा मेडिकल हा, एकच मेडिकल आमच्या बाजारात या.
येस, ओके.
पण अमितदा कधी पण म्हणजे उघडलाच तुम्ही कधी पण तुमका ज्यावेळी गरज असत ना रवता पण थंय, त्याच्यामुळे तो कधी पण तरी तुम्ही रात्री अपरात्री कधी पण या तुम्ही मिळू शकता तुमका तिकडे.
हां, कधी पण अवेलेबल. मथुरा मेडिकल, अमित दादाचं मेडिकल, विरणवरचं एकमेव मेडिकल. <laughs> सगळ्या गोळ्या भेटतील ना?
काय म्हणतो कसले होय तुका झोपेची झोप झोपेची पण गोळी मिळत
म्हणजे झोपेचे नाही, म्हणजे फोन केल्यावरती भेटतात ना मागवून.
हो मागवून.
ओके. विरणवरचं दत्त मंदिर इकडे
हा आता बा नवीन नवीन म्हणजे त्याचा वर्धा पण हे करूचा तुझा नवीन बांधूचा दुसरा बांधूचा त्याच्यासाठी इथपर्यंत आमची बाजारपेठ हा.
जीर्णोद्धार. ओके
खाली एक शेवटचं दुकान आता ऑप्टिकलचं दुकान हल्ली नवीन झालं आता, ते पण बघूया आपण.
ओके, हां हां, ओके.
अम अमोलच्या गावातले आहेत ते, ते पण दाखवतो वाडीतले.
हो, आमच्याच वाडीतलं.
काय म्हणतो
पत्तू इला बाजारात. <laughs> बाबू सुट्टी पडली, सुट्टी पडली बाबू लागता.
हो मामा बघ. हो, आता येतो दोन दिवसांनी.
ओके.
बोलत नाही साध्या सुद्धा जाण्याला तो.
<laughs> देवा भेटलाय देवा. <laughs> झाडा घेत
जाम असले बघा धरलेले, लाल जाम, हिरवो जाम, सफेद जाम,
होय
फुल झाड.
मोगरो चांगला आमचा.
प्राइस काय जामाचा कसा?
जाम दीडशे रुपये,
दीडशे रुपये जाम.
कमी करून द्या बाहेर.
तुम्ही कुठचे?
शिरवंडी.
शिरवंड्याचेच, जवळचे. आम्ही असगणी. फुल झाडा पन्नास शंभर असा रेट आहे. तर आता आम्ही विरणचा बाजार संपवून चाललोय पोईपला. विरण आणि पोईपची बाजारपेठ हाकेच्या अंतरावरती आहे.
हो
इथून समोर या ब्रिजच्या पलीकडे पोईप, तिकडे एक फेमस समोसेवाला आहे.
होय. आणि इकडे इकडे मजदे बाजार मजदे आमचं गाव इकडे संपता, शेवटची बाजारपेठ छोटीशी आणि अर्धी बाजारपेठ तकडे.
ओके ओके ओके. तर आता आम्ही चाललोय पोईपला. इथून हा ब्रिज क्रॉस केल्यावरती पोईप, तर तिकडे एक फेमस समोसेवाला आहे मुन्ना, तर त्याच्याकडे जाऊया.
मुन्ना
तर आता आम्ही पोहोचलोय हॉटेल वर्धमला आणि इकडे फेमस समोसा भेटतो जो आहे मुन्नाच्या हातचा. मुन्ना वडापाव. समोसे झाले, समोसे रेडी आहेत, वडापाव चालू आहे. नंतर बनवतलं ना? ओके. मुन्ना एकदम फास्ट काम करतोय सगळा आणि समोसे एक नंबर बनवतात. तर मुन्नाचो गावा युपी ना? युपीचो हा, पण मालवणी येतं ना सगळा?
मालवणी सगळं.
सगळा येता. किती वर्ष झाली तुका?
झाला सतरा वर्ष.
सतरा वर्ष काम करता. स्पीड बघा. समोसे नंतर बनवतो तुला, बनवताना भेटले तर दाखवते. वर्धम हॉटेलमध्ये तुम्हाला सगळं काही भेटून जाईल. हे बघा स्पेशल समोसे मुन्नाच्या हातचे.
इकडे स्पेशल समोसे मुन्ना मुन्ना दाखवलंच ना, सगळे फेमस आहे बाबा.
होय, मुन्नाच्या हातचे समोसे. समोर पंकज दादा, इकडे राजन दादा. गर्दी खूप आहे.
बिझी आहेत, थोड्या वेळानं बोलूया. दादा कसं?
मस्त.
मस्त, सगळं काही भेटतं यांच्याजवळ. सध्या गर्दी खूप आहे, बाजार आहे बरोबर.
आज बाजार आहे.
इकडे राजन दादा आहे, राजन दादा इकडे आपला. इकडे बेकरीचे आयटम भेटतात सगळे ना.
हो
ओके,
बस ना.
बिझी आहे सध्या कारण गर्दी आहे. राजन दादा भजी एक आणि समोसा दोन पार्सल.
बंद.
समोसा स्पेशल फेमस आहे इकडचा. बरेच जण इकडे खाण्यासाठी येतात ना.
हो, हे फेमस इकडे संध्याकाळचा म्हण किंवा सकाळचा म्हण, इकडे समोसा वगैरे खाऊ, नाश्ता वगैरे करू, इकडे बरीचशी गर्दी असते.
नाश्ता.
त्याच्यामुळे तुमका कोण जर कोणाक जर शोधूचा असत, घराकडे जर मिळत नसत कोण, तर हे तुमका नक्की मिळू शकता.
येस, <laughs> ते भेटलो. ओके, तर आता मी आलो आहे साईशा ऑप्टिकल्स. माझ्याच मित्राचं दुकान आहे, तो आमच्या गावातलाच आहे, माझ्या वाडीतलाच आहे, संदेश लब्दे. तर इकडे आमची बहीण असते काजल, आतमध्ये जाऊन बघूया. तर आता मी शॉपमध्ये पोचलो आहे आणि ही आहे काजल, जी शॉप सांभाळते. बऱ्याच प्रकारचे सनग्लासेस वगैरे आहेत ते बघा या साईडला. आणि अजून काय भेटतं, फ्रेम पण आहे ते बघा.
फ्रेम वगैरे. फ्रेम आहे.
आपल्या विरणच्या या साईडला हेच मोठं दुकान आहे ना ऑप्टिकलचं.
होय होय.
आणि कोणाला यायचं असेल नंबर वगैरे,
तर देऊ शकतो.
ओके नंबर काय?
Eight seven double eight double three one two eight zero.
Okay.
कधी पण येऊ शकतो.
आणि तुम्ही काय काय म्हणजे डोळे वगैरे तपासता, चेक?
हा, मशीनवर I checkup वगैरे होतं व्यवस्थित.
ओके, म्हणजे नंबर कोणाला चष्मा बनवायचा असेल तर बनवून देता?
हा, बनवून देऊ शकतो किंवा कोणी समजा डॉक्टर जवळून चेकअप वगैरे करून नंबर आणला असेल तर त्या नंबरनुसार आम्ही पण बनवून देऊ शकतो चष्मा.
हां, ओके. बऱ्याच व्हरायटी आहे.
हो.
या साईडला मशीन आहे नाही,
हा, मशीन.
काय काय
चेक करायची मशीन आहे. या साईडला सनग्लासेस.
असलं तर पाठव. हा पण त्याच्यातलाच आहे, त्यामुळे ह्याच्याकडे आहे, पाठव आता तरी आला तुझ्याकडे नाही तर पाठव.
आणि चष्म्यांबरोबरच फ्रेम वगैरे गॉगल वगैरे बरोबर आम्ही एक इन्व्हर्टर बॅटरीचं एक चालू केलं आहे
सकाळी सायंकाळी लाव दादा, संध्याकाळी त्याला भाऊजीला बोलवलं त्याला पन्नास वगैरे पाठवतो.
अच्छा, इन्व्हर्टर वगैरे पण मिळून जातील.
सध्या. त्याच्यामुळे हा, इन्व्हर्टर बॅटरीज. आता इन्व्हर्टर बॅटरीमध्ये एक्साईड आहे, व्ही गार्ड आहे, ल्युमिनियस आहे.
त्याला मावशी मारून येतो. आपल्याकडे याचे पाती आहेत,
कुठली पाहिजे ते तुम्हाला म्हणजे ऑर्डर असेल तशी मागवून देऊ शकतो.
ओके, त्याच कॉन्टॅक्ट नंबरवरती ना?
लेमन ग्रासचे पाती आहेत,
हा, त्याच कॉन्टॅक्ट नंबरवर.
ओके, स्क्रीनवरती नंबर आला असेल.
गवत आहेत का?
आणि काजलसोबत इकडे वेदिका सुद्धा असते शॉपवरती.
लेमन ग्रास
दोघं मिळून असतो.
याचं चहाचे पाती आहेत का गवत?
ओके, तर काजल ना मायक्रॉनची तोरणं वगैरे बनवते. मागेच मी बघितली, एक बॅग बनवली होती ना, तर ती पण तू ऑर्डरने करून देता?
हो, बॅग बनवलेली तोरणं ऑर्डर नाही सध्या कोणाची नाही केली आहे.
म्हणजे अजून स्टार्ट नाही केलंय.
घरातच, हा, घरातच केलं आहे फक्त.
तर फोटो मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतो, तुम्हाला पाहिजे असतील तर कमेंट करा, नंतर आम्ही कॉन्टॅक्ट नंबर देतो.
सांगू कॉन्टॅक्ट. आज आमच्या इथे डॉक्टर पण आले आहे, धुरी डॉक्टर आहे.
अच्छा, धुरी डॉक्टर आले आहेत, म्हणजे चेकिंग वगैरे करू शकता तुम्ही आज.
हो हो डोळ्यात.
म्हणजे असे वाराला येता कुठच्या की मग तुम्ही वार देता असं?
हो, सुट्टीच्या वेळेला रविवारचं वगैरे असं येऊन डोळे तपासून जातो.
अच्छा
इथे पेशंट असतात, त्यांचे मोतीबिंदू, चष्म्याचे नंबर काढणे, डोळ्यांचे आजार हे आपल्याला
अच्छा, हां हां. ओके. तर तुम्ही येत असाल ते कसं समजेल की या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल कर?
हो, यांचे कॉन्टॅक्ट नंबर पेशंटचे असतात. मग त्याप्रमाणे आपण येणार त्यावेळी ते आगाऊ कळवतात त्यांना ते पेशंट येतात.
ओके ओके. तर डॉक्टरांकडून चेक करायचं असेल तर त्या नंबरवर कॉल करून तुम्ही येऊ शकता.
हा, या नंबरवर कॉन्टॅक्ट केलात, मी सांगितलात ना, नाव वगैरे नंबर देऊन ठेवलात आम्हाला, तर आम्ही ते अपॉइंटमेंट लिहून ठेवतो. डॉक्टर आले की कॉल करू शकतो तुम्हाला.
ओके. फक्त बुधवारा दिवशी एवढी गर्दी दिसते ना?
ह्याच्यापेक्षा निम्मे गर्दी असते ना ती रविवारी असतात.
अच्छा,
म्हणजे रविवारी आणि बुधवारी जास्त गर्दी असतं बाजारात.
ओके,
हो, दोन्ही नॉनव्हेज वार असतात आणि जवळपास इकडे म्हणजे चिकन मिळतं तुका, इकडे मासे मिळतात.
बरोबर.
तर मेन ठिकाणच ह्या असल्यामुळे रविवार आणि बुधवार जास्त गर्दी.
येस, ओके. आणि सगळी ओळखीचीच दिसतात.
हो, सगळे ओळखीचे.
आमच्या गावातली पण बरेच जण आहेत.
हो, तुमच्या अजगणी, शिरवंडे, असरोंडी तू आता बघितलं असत खैसून खैसून येतात.
हो बरोबर,
डिकवल मधना पण येतात. डिकवल म्हणजे खूप लांब आहे आमच्यापासून, तरी पण येतात.
हो बरोबर.
आणि एक म्हणजे ह्या वर्षापासून जॉईंट होतो, तुका मगाशी सांगितलं येतात.
हां मगच बरोबर.
इकडे एक ब्रिज झालो का काय त्याच्यानंतर परत मग जॉईंट होतली.
मग खूपच.
अजून एक चार पाच गाव तिकडचे ऍड होतले इकडे, मग अजून गर्दी वाढतली.
ओके, बरोबर. कुल्फी आली, कुल्फी. लहानपणीची आठवण.
हा
दोन दोन आणा म्हणजे कारण काय?
हा
दोन दोन आणा म्हणजे
ते पहिले ना दोन रुपयान मिळत कुल्फी, आता बघ किती रुपये आधी किंमत, दहा रुपये.
किती झाली? बापरे, घे,
म्हणजे सगळे किती रुपये रे?
भारी लागतं ते.
दहा रुपये, फक्त दहा रुपये.
दहा रुपये. <laughs> घे गो.
घे गो
तर बाजार बघून झाला आणि शेवटला आता आईस्क्रीम, कुल्फी.
कुल्फी कुल्फी.
तर अक्षयने आपल्याला पूर्ण बाजार फिरवला, मजा आली. सध्या गरमी खूप आहे.
जेव्हा ज्यांका कोणाक भेटायचा असत ना, आमच्या बाजारात पूर्ण फिरायचा असत, त्यांका सगळ्या सगळ्यांची ओळख करून देऊ शकते मी, तुम्ही मोठी असते.
<laughs> एकमेव माणूस. <laughs> बाजारपेठेतच घर हा अक्षयचा.
बाजारपेठेतच आणि जन्म झाल्यापासून बाजारपेठेतच आहे, काही दुसरीकडे गेलाय नाही.
येस. प्रिंटिंग वगैरे करायची असेल तर नक्की इकडे कॉन्टॅक्ट करा. नंबर सांगता एक?
चौऱ्याण्णव वीस एकवीस झिरो एक चाळीस.
ओके, स्क्रीनवरती नंबर आला असेल.
हो, त्या बॅनरवर पॉज करून बघू शकता तुम्ही.
येस, हा बघा नंबर. तर मित्रांनो, विरणचा बाजार फिरून आता मी घरी पोहोचलो आहे आणि आजूबाजूच्या गावातील बरेचसे लोक या बाजारात येतात, त्यामुळे खूप सारी गर्दी होते. तर आजचा विरणचा बाजार तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूयात लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.